सोलापूर लातूर दरम्यान शनिवारी ई बस धावली. पहिल्या दिवशी ई बसच्या दहा फेऱ्यांमधून साडेतीनशे प्रवासी आणि पन्नास हजार रुपयांचं उत्पन्न मिळालं. लवकरच एस टी प्रशासन साताऱ्यासाठी देखील ही सेवा सुरू करणार असल्याची माहिती एस टीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान शनिवारी ई बसचं उद्घाटन सोलापूर आगारामध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये एसटीत आमूलाग्र बदल झाले, परंतु पर्यावरणाच्या दृष्टीनं इलेक्ट्रिक बस सुरू करण्याचा मानस महामंडळाचा होता. यापूर्वी सोलापूर पुणे, अहमदनगर पुणे तसंच राज्यातील इतरही मार्गावर ई बस सुरू आहे. सोलापूर मध्यवर्ती आगारातून पहिल्या दिवशी सोलापूर लातूर दरम्यान धावणाऱ्या ई बसचं लोकार्पण यावेळी करण्यात आलं. याप्रसंगी चालक, वाहक तसंच कर्मचारी आणि प्रवाशांनी आपल्या मोबाईलमध्ये सेल्फी ई शिवाय सोबत या उपक्रमाचा सेल्फी घेत आनंद लुटला. यावेळी विभाग नियंत्रक अमोल गोंजारी, विभागीय वाहतूक अधिकारी अजय पाटील, सोलापूरचे आगार व्यवस्थापक उत्तम जुंधळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी, प्रवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.